नमस्कार, Bramhandnayak shiv या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महादेवांचे एकूण किती अवतार आहेत ते जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर कुणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर भगवान विष्णूच नाही तर महादेवानेही घेतले आहेत अनेक अवतार. जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. सनातन हिंदू धर्मात देवी देवतांना विशेष महत्त्व आहे. धार्मिक मान्यतेनुसार धर्मरक्षणासाठी वेळोवेळी देवतांचे विविध अवतार पृथ्वीवर झाले आहेत. यात प्रामुख्याने भगवान विष्णूंच्या अवताराविषयी आपण ऐकतो, परंतु पृथ्वीवर फक्त भगवान विष्णू यांनीच अवतार घेतले असे नाही, तर भगवान शंकर यांनी देखील अनेक अवतार घेत धर्माचे रक्षण केले आहे. पुराणात भोलेनाथांच्या अवतारांचा उल्लेख आढळतो. महादेवाने कालानुसार अनेक अवतार घेतले. पुराणानुसार भगवान शंकराचे एकूण एकोणीस अवतार आहेत. त्यापैकी महत्त्वाच्या काही अवताराविषयी आपण जाणून घेणार आहोत. महादेवांचे एकूण अवतार. देवांचे देव महादेव यांनी जगाच्या कल्याणासाठी एकोणीस अवतार घेतले आहे. यात वीरभद्र, पिप्पलाद, हनुमानजी, वृषभ, यतिनाथ, कृष्णदर्शन, अवधूत, भिक्षुवर्य, सुरेश्वर, नंदी अवतार, भैरव अवतार, अश्वत्थामा, शरभ अवतारा, गृहपती, ऋषी दुर्वास, किरात, ब्रह्मचारी अवतार, सनतार्क अवताराचा समावेश होतो. यातील प्रमुख दहा अवताराविषयी आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर पहिला अवतार हा वीरभद्र अवतार आहे. पौराणिक कथेनुसार वीरभद्र हा महादेवाचा पहिला अवतार आहे. जेव्हा माता सतीने दक्ष यज्ञकुंडात स्वतःला अर्पण केले तेव्हा भगवान शिवाने वीरभद्र अवतार घेतला. भगवान शिवाच्या या अवताराने दक्ष राजाचा यज्ञ नष्ट केला आणि त्याचे मस्तक कापून त्याला मृत्यूदंड दिला होता. दुसरा अवतार हा भैरव अवतार. शिव महापुराणानुसार भैरव अवतार महादेवाचे पूर्ण रूप म्हणून ओळखले जाते. या अवताराला कालभैरव असेही म्हणतात. तंत्रमंत्राचे साधक या अवताराची विशेष पूजा करतात. या अवताराचे सर्वात प्रसिद्ध मंदिर काशी येथे आहे. तिसरा अवतार शरभावतार अवतारा. भगवान शिवाचा हा अवतार अर्धे ह हरिण आणि उर्वरित शरभ पक्षी होते. पौराणिक कथेनुसार शरभ पक्षी आठ पायांचा प्राणी होता आणि सिंहापेक्षा अधिक शक्तिशाली होता. भगवान विष्णूच्या नरसिंह अवताराचा राग शांत करण्यासाठी भगवान शिवाने हा अवतार घेतल्याचा पुराणात उल्लेख आहे. अश्वत्थामा अवतार. महाकाव्य महाभारतानुसार गुरु द्रोणाचार्याचा पुत्र अश्वत्थामा हा काल, क्रोध, यम आणि भगवान शिव यांचा अवतार होता. अश्वत्थामा हा महाभारत काळातील महान असा शूर योद्धा होता. अश्वत्थामा चिरंजीवी असून आजही जिवंत असल्याचे मानले जाते. ऋषी दुर्वासा. महादेवाच्या अवतारापैकी एक म्हणजे ऋषी दुर्वासा. दुर्वासा ऋषींचा क्रोध जगभर प्रसिद्ध होता. दुर्वासा ऋषी ज्याच्यावर रागावले त्याचे सदैव कल्याण होते असे मानले जात होते. कृष्ण दर्शन अवतार. या अवतारात भगवान शिवाने पृथ्वीवरील यज्ञासारख्या धार्मिक कार्यांचे महत्त्व सांगितले. भगवान शिवाचा हा अवतार पूर्णपणे धर्माचे प्रतीक मानला जातो. वृषभ अवतार. पौराणिक कथेनुसार भगवान शंकराने वृषभ अवतार विशेष परिस्थितीत घेतला होता. या अवतारात भगवान भोलेनाथ यांनी भगवान विष्णूंच्या अहंकाराची पुत्रांचा वध केल्याचे पुराणात उल्लेख आहे. अवधूत अवतार. देवलोकात राजा इंद्राचा अहंकार खूप वाढला होता. भगवान इंद्राचा अहंकार मोडण्यासाठी भगवान शिवाने अवधूत अवतार घेतला होता. आणि शेवटचा अवतार म्हणजे हनुमान अवतार. प्रभू श्रीरामाचे परमभक्त हनुमान हा महादेवाचा अवतारामध्ये श्रेष्ठ मानला जातो. या अवतारात भगवान शंकराने वानराचे रूप धारण केले. भगवान विष्णूंनी श्रीरामाचा अवतार घेतला तेव्हा त्यांची सेवा आणि मदत करण्यासाठीच भगवान शिवाने माता अंजनीच्या गर्भातून हा अवतार घेतला. रामायण काळात भगवान शंकराचा हा अवतार खूप महत्त्वाचा होता. हनुमान आजही चिरंजीवी असून संकटमोचन हनुमान भक्तांचे दुःख दूर करतात. तर अशा प्रकारे महादेवांनी हे अवतार घेऊन वेळोवेळी धर्माचे रक्षण केले आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हर हर महादेव लिहायला विसरू नका. शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद.